पूर आणि कोल्हापूर हे एक आमच्या कोल्हापूरवासियांचं घनिष्ठ नातं आहे. गेल्या काही वर्षामध्ये दोन वेळा कोल्हापूरला महापूर आम्ही अनुभवलेला आहे. त्यामुळे महापुरामध्ये जे काही नुकसान होते हे शब्दात मांडण्यासारखं नसते. त्याची जाणीव ठेवून आमचे नेते बंटी पाटील साहेब आणि आमदार ऋतुराजदादा पाटील यांनी आम्हाला एक आवाहन केलं, कोणतंही पक्ष राजकारण न बघता माणुसकी हा धर्म पहिला जपून आपण त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे. आणि त्या दृष्टीनं सर्वांनी त्यांना दैनंदिन जे काही साहित्य लागते, ज्या काही गरजा आहेत त्यांच्या, त्यासाठी त्यांनी आवाहन केल्याप्रमाणे साहित्य जमा करण्याचं आम्हाला आवाहन केलं. आणि आज आम्ही उंचगाववासियांच्या वतीनं, उंचगाव ग्रामस्थांच्या वतीनं थोडंसं गृह गृहोपयोगी साहित्य आम्ही आज इथं जमा केलं आहे. पण आम्ही साहेबांच्या माध्यमातून त्यांना शब्द देतो की विदर्भ मराठवाड्यातल्या लोकांना किती अडचणी आल्या तरी तुम्ही खचून जाऊ नका, आमचे साहेबांनी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, जी लागेल ती मदत आम्ही पोचवायला तयार आहोत.
जे आता मराठवाड्यामध्ये जे मुसळधार पाऊस चालू झालेला आहे, त्या अतिवृष्टी वृष्टीमुळे जो तिथं नुकसान झालेलं आहे, शेतीचे असेल किंवा जनावरं वाहून गेलेलं असेल किंवा प्रपंचिक साहित्याचं सगळं पूर्ण नुकसान झालेलं आहे. तसेच आमचे नेते बंटी पाटील साहेब आणि ऋतुराजदादा यांनी जे आवाहन केले की एक हात मदतीचा, आणि तो बंटी साहेबांच्या शब्दाला मान देऊन सर्वच आमच्या कोल्हापूरवासियांनी मदतीचा हात म्हणून आम्ही उंचगाववासियांच्या वतीनं आम्ही ही मदत आम्ही पाठवत आहे.